माहिती आहे, या सगळ्या संकटामध्ये एकच आमच्या मतीला धावणारा तो म्हणजे श्रीकृष्ण. पावसाचा थैमान झालेला आहे. इंद्र तो अतिशय क्रोधित झालेला आहे. त्याला वाटतंय आपली पूजा करत नाही म्हणून या सगळ्या मथुरेतल्या सगळ्या लोकांना आपण गौण हे दाखवायचं आहे. तेवढ्यात पावसामध्ये भिजलेल्या गवळणी न मथुरेतले सगळी सगळी लोक श्रीकृष्णाचा धावा करतायत. अरे श्रीकृष्ण कुठे आहेस? अरे श्रीकृष्ण कुठे आहेस? आम्ही पावसामध्ये भिजून जातो रे श्रीकृष्ण, आता आमच्या मतीला आहे रे श्रीकृष्ण, आता आमच्या मतीला आहे. काय करावं काही कळेनासं झालंय. सगळी सैरभैर अशी अवस्था झालेली आहे. मुजी तेवढ्यात श्रीकृष्णाचा ते मंजूळ आवाज, बासरीतून पडणारा संगीतमय अशा पद्धतीचा आवाज गवळणीच्या कानावर पडतोय आणि सगळी सैरभैर होणाऱ्या त्या गवळणी श्रीकृष्णाच्या आवाजामध्ये स्वतःला गुंग होऊन जातात आणि सगळेजण धावत धावत श्रीकृष्ण ज्या ठिकाणी उभा आहे आणि तिथे जातात. श्रीकृष्णाला म्हणतात, या पावसातून आम्हाला वाचव रे श्रीकृष्ण, वाचव. श्रीकृष्ण गालातल्या गालात हसत तो गोवर्धन पर्वत आपल्या करंगळीमध्ये घेऊन असा उभा राहतोय आणि तेवढ्या त्याच्या बासरी.